मंडळी, अजित पवार यांच्या विमान अपघातानं केवळ एक नेता नाही तर महाराष्ट्राचा एक कामाचा खंबीर आधार हरपलाय. त्यांच्या जाण्याने राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आज सत्ताधारी असोत किंवा विरोधक, आज प्रत्येक नेता आणि सर्वसामान्य माणूस मनापासून हळहळ व्यक्त करतोय. या अपघातानं पवार कुटुंबाचा आधारवड हरवलाय. मात्र हा दुःखाचा क्षण फक्त पवार कुटुंबापुरता मर्यादित नसून तो संपूर्ण महाराष्ट्राच्या काळजाला भिडलेला आहे. आज अजितदादांचा अंत्यविधी पार पडत असताना राजकारणातला एक मोठा कामाला प्राधान्य देणारा नेता काळाच्या पडद्याआड गेलाय. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय बारामतीत दाखल झाला होता. सर्व पक्षीय नेते, केंद्रीय गृहमंत्री अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित होते. पण अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते होते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीही होते. त्यामुळं त्यांच्या अशा अचानक जाण्यानं केवळ राजकीय पोकळीच निर्माण झाली नाहीये, तर अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. खरं तर मंडळी, त्यांच्यानंतर राज्याचं राजकारण नेमकं कसं असेल याची कल्पना करणं सुद्धा आज कठीण वाटतंय. पण वेळ कोणासाठीही थांबत नाही. त्यामुळं अजितदादांच्या जाण्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. अशाच प्रमुख दहा प्रश्नांचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अजित पवार गेल्यानंतर निर्माण झालेला पहिला आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय? अजित पवार शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सूत्रांची धुरा त्यांनी स्वतःच्या हाती घेतली होती आणि त्यामुळं पक्षाचे दोन गट निर्माण झाले होते. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वेसर्वा अजित पवारच होते. प्रत्येक निर्णय, प्रत्येक राजकीय डावपेच दादांच्या नेतृत्वाखाली ठरायचा. आज दादा नसल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा कणा तुटल्यासारखी अवस्था निर्माण झाली आहे. पक्षाला दिशा देणारा, निर्णय घेणारा आणि संकटात उभा राहणारा नेता हरपल्यानं आता पुढे हा पक्ष कोणाच्या नेतृत्वाखाली जाणार, एकसंघ राहणार की आणखीन कमकुवत होणार, हा प्रश्न कार्यकर्त्यांपासून ते राजकीय विश्लेषकांपर्यंत सगळ्यांनाच अस्वस्थ करणारा आहे. मंडळी, दुसरा आणि तितकाच संवेदनशील प्रश्न म्हणजे अजित पवारांनंतर पक्षाची धुरा नेमकी कोणाकडे जाणार? दादा गेल्यानंतर पवार कुटुंबाचा आधारवडच हरपल्यासारखी भावना आज सगळ्यांच्या मनात आहे. त्यांच्या अनुपस्थित पक्षाची जबाबदारी कोण सांभाळणार, हा प्रश्न केवळ राजकीय नाही तर भावनिकही आहे. कारण अजित पवारांचे दोन्ही पुत्र सध्या राजकारणात नवखे आहेत. त्यांना ना प्रशासनाचा अनुभव आहे ना कठीण राजकीय डावपेचांची कसोटी लागलेली आहे. तर दुसरीकडे sunetra pawar यांना राजकारणाची चौकट, सत्तेची गणितं आणि पक्षांतर्गत संघर्षाचा अनुभव आहे का, हा प्रश्नही उपस्थित होतोय. अशा परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा कुटुंबाकडेच राहणार की पक्षातील एखादा अनुभवी कसलेला नेता पुढे येणार, यावरच पक्षाचं भवितव्य अवलंबून आहे. सोबतच sharad pawar पुन्हा पुढाकार घेऊन पक्ष एकसंघ करतील का आणि अजित पवारांचा राजकीय वारसा स्वतःच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेतील का, असे अनेक प्रश्न आज राजकीय वर्तुळात कुजबुजले जात आहेत. sunetra pawar आणि त्यांची मुले राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्रे हाती घेणार का, असे प्रश्न अनुत्तरितच आहेत. मंडळी, आता तिसरा आणि कदाचित सगळ्यात निर्णायक प्रश्न म्हणजे sharad pawar पुन्हा एकदा राष्ट्रवादीची सूत्रे हाती घेऊन दोन्ही गट एकत्र आणणार की पक्षात पुन्हा फूट पडणार? मंडळी, खरं तर नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकांनी पवार काका पुतण्या पुन्हा जवळ आल्याचं चित्र दिसत होतं. या निवडणुकीनंतर अजित पवार पुन्हा शरद पवारांसोबत जाणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगल्या होत्या. स्वतः अजित पवारांनीही एका सभेत जे झालं गेलं ते विसरून पुढे जाऊया असे शब्द वापरून दोन्ही गट एकत्र येण्याचे स्पष्ट संकेत दिले होते. त्यामुळं राष्ट्रवादी पुन्हा एकसंध होईल अशी आशा कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. मात्र अजित पवारांच्या अचानक जाण्याने सगळंच चित्र बदललंय. त्यामुळं आता शरद पवारांची भूमिका अधिकच महत्त्वाची ठरणार आहे. दादांनंतर ते पुढाकार घेऊन दोन्ही गट एकत्र आणतील का की नेतृत्वाच्या अभावामुळे पक्षात पुन्हा मतभेदांची ठिणगी पडेल, हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि सर्वसामान्य लोकांना पडलाय. मंडळी, पुढचा प्रश्न म्हणजे अजित पवारांनंतर sunetra pawar, पार्थ पवार किंवा जय पवार यांच्याकडे पक्षाची जबाबदारी सोपवली जाणार का? दादांनंतर त्यांच्या राजकीय वारशाचा विचार केला तर सर्वात आधी नाव घेतलं जातं ते sunetra pawar यांचं. त्या केवळ अजित पवार यांच्या पत्नी नाहीत तर स्वतःची स्वतंत्र ओळख आणि मजबूत जनसंपर्क असलेले व्यक्तिमत्व आहेत. सध्या त्या राज्यसभा खासदार आहेत आणि बारामतीच्या स्थानिक राजकारणात त्या अनेक वर्षांपासून सक्रियपणे कार्यरत आहेत. तर दुसरीकडे पार्थ पवार हे अजित पवारांचे मोठे चिरंजीव असून गेल्या काही काळापासून ते राजकारणात सक्रिय दिसत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. जरी त्यात यश मिळालं नाही तरी त्यानंतर ते सातत्याने वडिलांच्या राजकीय कामात सहभागी होत राहिले. कार्यकर्त्यांशी संवाद, कार्यक्रमांमध्ये उपस्थिती आणि संघटनात्मक कामातून त्यांनी हळूहळू स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. तर धाकटे चिरंजीव जय पवार हे आतापर्यंत मुख्य प्रवाहातील राजकारणापेक्षा कौटुंबिक व्यवसायात अधिक सक्रिय होते. मात्र बारामती आणि परिसरातील अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांची उपस्थिती ठळकपणे जाणवते. मात्र येणाऱ्या काळात sunetra pawar, पार्थ पवार आणि जय पवार यांच्यापैकी कोणाकडे किती आणि किती जबाबदारी सोपवली जाणार यावरच पवार कुटुंबाचा राजकीय वारसा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेतृत्वाचं भविष्य मोठ्या प्रमाणात अवलंबून राहणार आहे. त्यामुळेच अजित पवारांनंतर sunetra pawar, पार्थ पवार किंवा जय पवार यांच्याकडे पक्षाची जबाबदारी सोपवली जाणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. मंडळी, पुढचा प्रश्न राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे आणि तो म्हणजे भाजप आणि शिंदे गट आता अजित पवारांच्या जागी नेमकं कोणाची वर्णी लावणार? राज्यात सध्या ट्रिपल इंजिन सरकार कार्यरत आहे.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून सरकारचा तोल सांभाळत होते. सध्या समन्वय आणि निर्णय प्रक्रियेत अजित पवारांची भूमिका फार महत्त्वाची होती. ते केवळ उपमुख्यमंत्री नव्हते, तर सरकारमधील एक मजबूत स्तंभ होते. पण अजितदादांच्या अचानक जाण्याने हा स्तंभ कोसळलाय आणि त्यामुळे सत्ता समीकरणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आता भाजप आणि शिंदे गटासमोर सर्वात मोठा प्रश्न उभा राहिलाय की ही जागा भरणार कोण? ही जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटालाच दिली जाणार का, की शिंदे गट या संधीचा फायदा घेत आपलं वजन वाढवणार? अजित पवार हे सरकारसाठी ब्रिज होते. भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी यांच्यात समन्वय साधणारा ते दुवा होते. आज तो दुवा तुटल्यानंतर सरकारचा तोल कसा सावरला जाणार असा देखील आता प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळं अजित पवारांच्या जागेवर कोणाची वर्णी लागते हा प्रश्न फक्त एका पदाचा नसून राज्याच्या सत्ता समीकरणाचं भवितव्य ठरणारा प्रश्न आहे. मंडळी, पुढचा प्रश्न थोडा भावनिक असला तरी राजकीय दृष्ट्या दिशा ठरणार आहे आणि तो म्हणजे ज्येष्ठ नेते sharad pawar पुन्हा सक्रिय होऊन विखुरलेला राष्ट्रवादी पक्ष एकत्र आणू शकतात का? अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हा अपघात केवळ कौटुंबिक नाही तर राजकीयही आहे. पण पवार कुटुंबाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला राजकारणात टिकून राहायचं असेल तर या दुःखातून सावरून पुन्हा उभं राहणं अपरिहार्य ठरणार आहे. आजही राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांसाठी आणि नेत्यांसाठी sharad pawar म्हणजे विश्वासाचं, मार्गदर्शनाचं आणि नेतृत्वाचं प्रतीक आहेत. अजित पवार जिवंत असताना पक्ष दोन गटात विभागला गेला होता, पण त्यांच्या जाण्यानंतर पुन्हा एकत्र येण्याची भावना अनेकांच्या मनात निर्माण झाली आहे. म्हणूनच आता सगळ्यांच्या नजरा शरद पवारांकडे लागल्या आहेत. ते पुन्हा एकदा सक्रिय होऊन भावनिक जखमा भरून काढत विखुरलेला पक्ष एकत्र आणतील का, की हा फाटलेला पक्ष कायमचा वेगळ्या दिशांनी जाणार? अजित पवारांच्या जाण्याने निर्माण झालेली ही पोकळी भरून काढणं कठीण आहे, पण शरद पवारांनी पुढाकार घेतला तर राष्ट्रवादी पुन्हा एकसंघ होऊ शकते अशी आशा आजही अनेकांच्या मनात आहे. हा प्रश्न केवळ राजकारणाचा नाही तर पवार कुटुंबाच्या वारशाचा आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाचा आहे. मंडळी, यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की अजित पवारांनंतर त्यांच्या पिढीतल्या रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या राजकीय जबाबदाऱ्या वाढणार का? मंडळी, पवार कुटुंबात अजित पवारांसोबत त्यांच्या पिढीतले रोहित पवार आणि सुप्रिया सुळे सातत्याने सक्रिय होते. मात्र रणनीती आखणं, सत्ता समीकरणं समजून घेणं आणि पक्ष चालवणं यात त्यांचा हातखंडा होता. आता त्यांच्या जाण्याने तीच पोकळी भरून काढण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय. त्यामुळं अजित पवारांचा राजकीय वारसा जपण्याची, पक्ष एकत्र ठेवण्याची आणि पवार कुटुंबाला राजकीय तसेच भावनिकदृष्ट्या जोडून ठेवण्याची जबाबदारी आता सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्या खांद्यावर येऊन पडली आहे. सुप्रिया सुळे या राष्ट्रीय पातळीवर ओळख असलेल्या अनुभव संपन्न आणि अभ्यासू नेते आहेत, तर रोहित पवार यांना तरुण नेतृत्व म्हणून कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा आहे.
त्यामुळं अजित पवारांच्या अनुपस्थितीत हे दोघेच पवार घराण्याचा राजकीय धुरा पुढे नेणार का आणि ती जबाबदारी किती प्रभावीपणे सांभाळणार याकडं आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. म्हणूनच असं बोललं जातंय की अजित पवारांनंतर पवार कुटुंबातील पुढची राजकीय फळी म्हणून रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावरच सर्वाधिक जबाबदारी येणार आहे. सोबतच आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बारामतीमध्ये तरुण नेतृत्व म्हणून युगेंद्र पवार यांच्याकडे जबाबदारी दिली जाणार का? मंडळी, बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे समीकरण अनेक दशकांपासून घट्ट रुजलेलं आहे. अजित पवार यांची राजकीय सुरुवात याच बारामतीच्या मातीतून झाली आणि नियतीनं त्यांचा शेवटचा प्रवासही याच भूमीवर घडवला. त्यामुळं दादांच्या जाण्यानंतर बारामतीकरांच्या मनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अशा वेळी प्रश्न उपस्थित होतो की दादांनंतर बारामतीचा वारसा कोण पुढे नेणार? पार्थ पवार आणि जय पवार यांची नावं चर्चेत आहेतच, पण त्याचबरोबर युगेंद्र पवार यांच्याकडेही बारामतीचं तरुण नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. युगेंद्र पवार हे बारामतीतील सातत्याने सक्रिय आहेत. तरुणांमध्ये त्यांचा थेट संपर्क आहे आणि पवार कुटुंबाचं नाव, विचार आणि काम पुढे नेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असल्याचं काही कार्यकर्त्यांचं मत आहे. त्यामुळं बारामतीचं तरुण नेतृत्व म्हणून युगेंद्र पवार यांच्याकडे जबाबदारी असल्याचं बोललं जात आहे. मंडळी, पुढचा आणि शेवटचा प्रश्न राजकीय दृष्ट्या अत्यंत निर्णायक मानला जातो, तो म्हणजे भाजपला आता राष्ट्रवादी अजित पवार गटातील आमदारांना सोबत ठेवण्यासाठी नवीन धोरण आखावं लागणार का? सध्या राजकारणात भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशा ट्रिपल इंजिन सरकारची रचना आहे. या सरकारमधील महत्त्वाचा दुवा म्हणजे अजित पवार होते. त्यांच्या नेतृत्वामुळेच राष्ट्रवादीच्या आमदारांचा एक मोठा गट भाजपसोबत ठामपणे उभा होता. मात्र अजित पवार यांच्या अचानक जाण्याने ही संपूर्ण राजकीय रचना डळमळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जर sharad pawar दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आणण्यात यशस्वी ठरले तर भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. अशा परिस्थितीत भाजपला एकतर sharad pawar गटासोबत नव्याने राजकीय समन्वय साधावा लागेल किंवा अजित पवार गटातील आमदारांना वेगळं ठेवण्यासाठी ठोस आणि विश्वासार्ह धोरण आखावं लागेल. जर हे संतुलन साधण्यात भाजप अपयशी ठरलं तर अजित पवार गट भाजपपासून दूर जाण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात सत्ता टिकवण्यासाठी, सहकारी पक्षांना सांभाळण्यासाठी आणि राजकीय स्थैर्य राखण्यासाठी भाजपला नवी रणनीती आखावी लागेल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. मंडळी, दादा गेले पण त्यांच्या जाण्याने निर्माण झालेले प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. अजित पवार हे केवळ एक नेता नव्हते तर निर्णय घेणारे, कामाला प्राधान्य देणारे आणि राजकारणाचा तोल सांभाळणारे नेतृत्व होते. त्यांच्या अचानक जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि आज सर्वत्र एकच प्रश्न विचारला जातोय, दादांनंतर पुढे काय? राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय असेल? पवार कुटुंबाचा राजकीय वारसा कोण सांभाळणार?
sharad pawar पुन्हा पक्ष एकत्र आणणार का आणि राज्याच्या सत्ता समीकरणात काय बदल होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज कुणाकडेही नाहीत. वेळच त्याची उत्तरं देईल. एवढं मात्र नक्की की अजित पवारांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्त्वाचा अध्याय संपला आहे. दादा आज आपल्यात नसले तरी त्यांचं काम आणि आठवण कायम जिवंत राहील.